गोटखिंडी गावामध्ये भीमजयंती अतिशय उत्साहामध्ये पार पडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती गोटखिंडी गावात साजरी करताना दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हा जयंती महोत्सव सादर करण्यात आला. दिनांक नऊ रोजी विविध लहान मुलांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये पण स्पर्धा वक्तृत्व, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची, मटका पुढे, बॅडमिंटन स्पर्धा अशा स्पर्धा घेण्यात आल्या. दिनांक अकरा रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या वतीने करण्यात आलं. विविध मान्यवरांची या ठिकाणी भाषणं झाली. तसेच दिनांक बारा रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर भरवण्यात आलं. यामध्ये डॉक्टर आनंदवर्धन तसेच डॉक्टर सचिन सांगोलकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं नियोजन करण्यात आलं होतं. विधान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी होतकरू सहभाग घेतला व रक्तदान केलं. संध्याकाळी नऊ वाजता भीम व बुद्धगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय जल्लोषामध्ये संपन्न झाला. दिनांक बारा रोजी दुपारी सर्व महिला व लहान मुलींचे स्पर्धा भरवण्यात आल्या. त्यामध्ये सुद्धा जल्लोष यामध्ये त्यांनी सहभाग घेतला. संध्याकाळी ठीक आठ वाजता ग्रामीण कथाकार कृष्णनाथ कोरवी यांचा कथाकथनाचा कार्यक्रम झाला. कथेचा विषय होता वाटणी. तर ठीक दहा वाजता प्राध्यापक सुनील कांबळे सर यांचा हिप्नॉटिझमचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये अनेक तरुण सहभागी होऊन त्यावरती प्रॉब्लेम करून वेगवेगळे प्रयोग, अंगात येणं, कुत्रा बनवून एखाद्या वस्तूचा शोध घेणं असे प्रयोग दाखवून लोकांचं मनोरंजन केलं. सरांनी अंधश्रद्धेवरती माहिती सांगितली. दिनांक सतरा एप्रिल रोजी प्रश्नमंजुषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनावरती विविध प्रश्न विचारण्यात आले. यामध्ये अनेक तरुण महिला भगिनी मुलींनी सहभाग घेतला. संध्याकाळी आठ वाजता बौद्ध समाजातील मुलींनी व मुलांनी बस बसवलेला सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण झालं. त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील नाटिका बसवली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका सायली रमेश कांबळे व रमाची भूमिका धनश्री देशमुख यांनी पार पाडली. त्यानंतर ठीक बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जमवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा व ध्वजाचं पूजन करून बुद्धवंदना घेतली. समितीचे अध्यक्ष तुषार एटम व उपाध्यक्ष ओंकार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मानगाव या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस तरुण सहभागी करून त्यांना व्यवस्थित नियोजन करून सांगून ज्योत आणण्यासाठी पाठवलं. दिनांक चौदा एप्रिल रोजी ठीक नऊ वाजता ज्योतीचं आगमन जिल्हा परिषद शाळा एक या ठिकाणी झालं. सर्व बौद्ध समाजातील बंधू भगिनी, बौद्ध उपासक यांनी ज्योतीचं आगमन व त्याचं स्वागत केलं. त्यानंतर ज्योत ही अतिशय संभाजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली लेझिम पथकाने अनेक लेझिम नृत्य करत अतिशय उत्साहात ज्योत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आणली.
त्या ठिकाणी समाजातील लोकांनी सहभाग घेत लेझिम पथक केलं. यावेळी आष्टा पोलीस स्टेशनचा स्टाफ अधिकारी बंदोबस्तासाठी उपस्थित होता. त्यानंतर ठीक दहा वाजता बुद्धविहाराच्या समोर ज्योतीचं पूजन करून या ठिकाणी संजय मेजर यांनी आर्मी मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यावेळी भव्य असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी उपस्थित गोटखिंडी गावातील सरपंच सौ दीपाली पाटील मॅडम, प्रताप थोरात, अविनाश धवन, महादेव घारे, विक्रम पाटील, सर्व ग्रामपंचायत महिला सदस्य, दरबार अध्यक्ष तुषार ओंकार देशमुख यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आर टी ओ बालाजी वर्धन साहेब मनोगत व्यक्त केलं. जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचा त्यातील असणारा भाग डॉक्टर बाबासाहेब शिक्षणासाठी असणारी धडपड त्यांनी आपल्या भाषणातून सांगितली आहे. पुस्तकातून मिळणारा उपदेश त्यांनी सांगितला. शिक्षण हे महत्त्वाचे जीवनामध्ये आहे आणि ते प्रत्येकानं घेतलं पाहिजे. बाबासाहेबांच्या विविध डिग्री, त्यावेळची परिस्थिती त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. सौ ज्योती शरद एटम, सौ जयश्री सुधाकर कांबळे तसेच विराज प्रकाश एटम, उपाध्यक्ष ओंकार देशमुख यांचं मनोगत झालं. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पडला. सत्कारामध्ये एक पुस्तक जग बदलणारा बाप माणूस हे प्रत्येक व्यक्तीला देण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या सरपंच सौ दीपाली पाटील मॅडम यांचं भाषण झालं. कार्यक्रमाचे आभार प्रकाश एटम यांनी मानलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद एटम सर यांनी केलं. कार्यक्रमासाठी सिद्धार्थ ग्रुपचे सर्व कार्यकर्ते तसेच Ramesh Kamble sir, Sunil Kamble sir, doctor Anandavardhan, Ajit Deshmukh, Shivaji Kamble, Sanjay Atam, Tejas Atam, Rohit Kamble, Rajvardhan Kamble, Sandeep Atam, Shivprasad Atam, Sudhakar Kamble, Dayanand Kamble, Ravi Dhende, Nandkumar Dhende, Jalinder Katkol, Raj Kamble, Yogesh Kamble, Sanjay Kamble sir, Kamble Siddharth ग्रुपचे सर्व कार्यकर्ते तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे सर्व सदस्य, सल्लागार, बौद्ध समाजातील बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सूत्रसंचालन शिवप्रसाद अटम यांनी केलं. ठीक संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक गोटखिंडी गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, अमृतेश्वर मंदिर, नरवीर उमाजी नाईक तरुण मंडळ चौक, जिद्द तरुण मंडळ झुंजार चौक असे भव्य अशी मिरवणूक गावातून निघून ठीक अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शांततेमध्ये ही मिरवणूक पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यांवरती अनेक तरुण तरुणी नृत्य केलं. अशा प्रकारे ठीक अकरा वाजता या मिरवणुकीची सांगता झाली.
न्यायदायका. क्रांतिसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा सर्वमुख नायका. जोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उतराया, माझा भीमराया.
शिका, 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 संघटित व्हा आणि संघर्ष करा.
भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया. नांदन नांदन होत रमात नांदन, आज नांदन नांदन होत रमात नांदन. भीमाच्या संसारी जस त्रिपुर चांदन,
भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण.
पण रामू, तुला वाटतं तितकं सोपं नाहीये. मी परदेशातून एकही रुपया इथे पाठवू शकणार नाही. तुला काटकसरीनं जगावं लागेल, हे ध्यानात ठेव.
साहेब, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर?
होत रमात
तुमच्या या पुस्तकांची विद्येची आण घेऊन मी सांगते साहेब,
भीमाच्या संसारी
की समद्यांचं समद निभावं, समद्यांची काळजी घेणं.
भीमाच्या संसारी.
शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. शीलवान भारी गुणवान, विद्यापतीजीचा धनवान. नटवीला सोन्यान तू संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान तू संसार भीमाचा रमान.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं त्या घरदारा. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं त्या घरदारा. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.